पण याआधी अनेकदा ना माझ्याकडून चेष्टा मस्करी करताना, गप्पा मारताना, ग्रुपमध्ये, टीम इव्हेंट्समध्ये, जेवताना, कधी तू बरोबर असताना, कधी नसताना, कळत नकळत तुझी चेष्टा केली, कुचेष्टा केली. आता ते आठवतं ना तर गिल्टी वाटतं. I am extremely sorry. Krishna, अरे खूप खूप अपमान केला मी तुझा. सखेति मत्वा प्रसभम यदुक्तम हे कृष्ण हे यादव हे सखेति अजानता महिमानं तवैदं मया प्रमादात प्रणयेन वापी. केवळ मित्रच आहे समजून तुला फार प्रसभम उलट सुलट बोललो रे, बोलू नये असं बोललो. कृष्णा, अजाणता हे घडलं माझ्याकडून, दुर्लक्ष केल्याने घडलं, पण एक मात्र नक्की हां, प्रेम आहे तुझ्यावर. यच्च अवहासार्थम असत्कृतः असि विहार शय्यासन भोजनेषु एकः अथवा अपि अच्युत तत्समक्ष तत्क्षामये त्वाम अहम अप्रमेयम. असा अनुभव तुम्हाला आला असेल ना कधीतरी? कल्पना करा की तुम्ही एखाद्या प्रश्नामध्ये अडकला आहात, लहानपणापासून एकत्र वाढलेल्या तुमच्या जवळच्या मित्राला तुम्ही ते सांगताय, त्याने शांतपणे काही गोष्टी ऐकून घेत काही गोष्टी सुचवल्या, काही तुम्हाला कळतायत, काही समजत नाही, काहींवर तुमचा विश्वास बसत नाही आणि काहींचा उपयोगच होणार नाही असं तुम्हाला वाटतं, पण तो मित्र मनापासून तुम्हाला सांगतोय आणि काही वेळात तो तुम्हाला असा काही दृष्टिकोन देतो की तुमचा सगळा प्रश्नच नाहीसा होतो, सगळं काही स्वच्छ दिसायला लागतं, प्रचंड उभारी होते. अशा वेळी काय येईल मनात? अगदी तेच अर्जुनाच्या मनात आलं. अर्जुनाचं कृष्णावर प्रेम आहेच, पण तितकंच कृष्णाचंही अर्जुनावर आहे. विचार करा, कृष्णार्जुनांच्या डोळ्यासमोर किती सुंदर आठवणी तरळून गेल्या असतील त्यावेळी. जसजशा आठवणी तरळत गेल्या तस तसा अर्जुन बोलत गेला, आपलं मन मोकळं करत गेला. बोलत असताना अनेकदा अर्जुनमध्ये थबकला असेल, पॉझेस असतील. उत्तम नट केवळ मुद्राभिनयाने मनातील भावना दाखवतात, तसेच भाव अर्जुन आणि म्हणून कृष्णाचा चेहरा उलमटले असतील, हे आपण समजून घ्यायला नको का? या संवादातील नाट्य पाहायला नको का? अर्जुन हे सगळं बोलत असताना कृष्णाने हात त्याचा हातात घेतला नसेल? दोघेही एकमेकांच्या स्पर्शाने भावना समजून आल्याने भारावले नसतील का? अर्जुन बोलत असताना काही वेळा त्याचा गळा दाटून आला नसेल का? कृष्णाने सुद्धा आवंडा गिळला नसेल का? दोघांच्या ओल्या डोळ्यामध्ये चमक नसेल का दिसली? कृष्णाने अर्जुनाचे खांदे अलगद धरून त्याला धीर दिला नसेल? भगवद्गीता नाट्य आहे, सगळे भाव विभ्रम भाव भावना त्यात आहेत, आपण त्या जाणून घेतल्या नको का? आपण भगवद्गीतेत कृष्णाला देवत्व द्यायला जातो आणि गीतेमधलं मित्रत्व हरवून बसलो. त्या दोघांच्या नात्याबद्दल अर्जुन स्वतः काय म्हणतो ते ऐक. तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम प्रसादये त्वाम अहम ईशमीड्यम. अडोरेबल. पितेव पुत्रस्य सखेव सख्यु प्रिय प्रियायाः हसी देव सोडून. एक बाप आपल्या मुलाला जसं सांभाळून घेतो ना, मित्र आपल्या मित्राला जसा सांभाळतो आणि प्रियकर प्रेयसी जसे एकमेकांना सांभाळतात तसा सांभाळशील ना रे?